राज्यभरामध्ये पोलीस भरतीला आजपासून सुरुवात झालेली आहे, तर मैदानी चाचणी ही आजपासून सुरू होते. एकूण सतरा लाख शहात्तर हजार दोनशे छप्पन्न उमेदवारांचे अर्ज आलेले आहेत. राज्यामधली पोलीस भरती ही बुधवारपासून सुरू होते. सुरुवातीला मैदानी चाचणी आहे, नंतर शारीरिक चाचणी आणि नंतर लेखी परीक्षा होणार आहे. यंदाही अवघ्या काही हजार जागांसाठी लाखो उमेदवार स्पर्धेत आहेत. पोलीस पदासाठी किती जागा आणि किती अर्ज आले आहेत यावर एक नजर टाकूयात. पोलीस हवालदार पदासाठी नऊ हजार पाचशे चौपन्न पंच्याण्णव इतक्या जागा आहेत, तर वाहन चालक पदासाठी एक हजार सहाशे पंच्याऐंशी इतक्या जागा आहेत. एक लाख अठ्ठ्याण्णव हजार तीनशे इतके अर्ज आलेत. बँड पथकासाठी एकेचाळीस जागा आहेत, बत्तीस हजार सव्वीस इतके अर्ज आलेत. शीघ्र कृती दलासाठी चार हजार तीनशे एकोणपन्नास जागा आहेत, तर एकूण अर्ज तीन लाख पन्नास हजार पाचशे ब्याण्णव इतके आलेत. कारागृह शिपायासाठी अठराशे जागा आहेत, तीन लाख बहात्तर हजार तीनशे चौपन्न इतके अर्ज या जागेसाठी आलेत. तर सतरा हजार चारशे एकाहत्तर एकूण जागा आहेत आणि या जागांसाठी सतरा लाख शहात्तर हजार दोनशे छप्पन्न इतके उमेदवारी अर्ज दाखल केले आहेत. राज्यभरामध्ये पोलीस भरतीची प्रक्रिया सुरू होते आणि त्यासाठी आजपासून मैदानी चाचणीला सुरुवात झालेली आहे. यानंतर शारीरिक चाचणी असेल, क्षमता चाचणी असेल, तर जेवढे जेवढ्या जागा आहेत त्यापेक्षा कैक पटीने जास्त उमेदवारी अर्ज दाखल केलेले आहेत. राज्यभरामध्ये पोलीस भरतीला आजपासून सुरुवात होते. शारीरिक चाचणीला आजपासून, मैदानी चाचणीला आजपासून सुरुवात होते आहे. एकूण सतरा लाख शहात्तर हजार दोनशे छप्पन्न उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आलेत.
अकोला पोलीस दलात एकशे पंच्याण्णव पदासाठी जवळपास एकवीस हजार आठशे अर्ज आलेले होते. आज रोजी सकाळी पाच वाजतापासून प्रक्रिया सुरू झालेली आहे. आज रोजी आठशे पुरुष उमेदवार बोलण्यात आलेले आहे आणि सुरुवातीत याची अटेंडन्स नंतर याच्या बेसिक डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आणि हाईट टेस्ट, त्याच्यानंतर इतर शारीरिक चाचणीचे इव्हेंट होणार आहे. आमच्यातर्फे जवळपास तीस अधिकारी, दोनशे बत्तीस अंमलदार यासाठी लावण्यात आलेले आहे. वेगळी वेगळी तांत्रिक गोष्टी, त्यामध्ये R F I D, biometric, C C T V camera याचा सर्वांचा वापर आपण करत आहे आणि प्रक्रिया सुरळीत सुरू आहे.
चालणार आहे आणि किती?
कसे विद्यार्थी येत आहेत?
आज रोजी आणि आज आणि उद्या आपण आठशे.
आजपासून मैदानी चाचणीला सुरुवात झालेली आहे. पोलीस भरती प्रक्रियेला राज्यभरामध्ये सुरुवात झाली आहे. एकूण सतरा लाख शहात्तर हजार दोनशे छप्पन्न उमेदवारांनी अर्ज दाखल केलेत. राज्यातील पोलीस भरती ही बुधवारपासून सुरू झालेली आहे. सुरुवातीला मैदानी चाचणी होणार आहे, त्यानंतर शारीरिक चाचणी आणि नंतर लेखी परीक्षा होणार आहे. काही हजार जागांसाठी लाखो उमेदवार स्पर्धेमध्ये आहेत. आजपासून मैदानी चाचणीला सुरुवात होतीये. राज्यभरामध्येच पोलीस भरतीला आता सुरुवात झालेली आहे. राज्यभरामध्ये पोलीस भरतीला सुरुवात झालेली आहे. आजपासून मैदानी चाचणीला सुरुवात होते, तर एकूण सतरा लाख शहात्तर हजार दोनशे छप्पन्न इतके उमेदवारांचे अर्ज आलेले आहेत. सुरुवातीला ही मैदानी चाचणी होते, त्यानंतर शारीरिक चाचणी होईल आणि नंतर लेखी परीक्षा. तर या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी विशाल राऊत. विशाल, आजपासून मैदानी चाचणीला पोलीस भरतीच्या सुरुवात होते. खरं तर मागणी केली गेली होती की ही पोलीस भरतीची जी मैदानी चाचणी आहे ती पुढे ढकलण्यात यावी, कारण पावसाळा, त्यामुळे मैदानं तितकीशी व्यवस्थित नसतात, त्यामुळे ही पोलीस मैदानी चाचणी जी आहे ती पुढे ढकलण्यात यावी अशी मागणी खरं तर केली गेली होती. मात्र तरी देखील आजपासून मैदानी चाचणीला सुरुवात झालेली आहे. अधिकची माहिती.
नक्कीच जाणवी, अशी मागणी होत होती पावसाळ्यामध्ये भरती होऊ नये, मात्र आज राज्यभरामध्ये सतरा हजार जागेकरिता अनेक विविध ठिकाणी जी आहे ती भरती होते. मी सध्या वाशिममध्ये आपण या ठिकाणी बघू शकतो जवळपास अडुसष्ट जागांकरिता आज या ठिकाणी पोलीस भरती होते.
जी
मी सध्या पोलीस कवायत मैदानावरती आहे. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जे आहे ते विद्यार्थी या ठिकाणी पोलीस भरती विद्यार्थी या ठिकाणी आपण आहे.
जी
आणि नक्कीच वाशिम जिल्ह्याचा विचार केला तर अडुसष्ट जागांकरिता जवळपास चार हजार दोनशे एकोणऐंशी विद्यार्थी जे आहेत या ठिकाणी पोलीस भरती या ठिकाणी देणार आहेत. या ठिकाणी आपण बघू शकतो या ठिकाणी त्यांची शारीरिक चाचणी सुद्धा या ठिकाणी होत असल्याचे दिसत आहे.
जी जी विशाल, मात्र तिथे काही उमेदवार दिसत आहेत, तर त्यांची मागणी मान्य झाली नाहीये, त्यांची काय भावना आहे, त्यांच्याशी बोलू शकता का तुम्ही?
नक्कीच जाणवी, आपण या ठिकाणी बघू शकतो अनेकांकडून मागणी होती की बाई पाऊस असल्यामुळे पावसाळ्यामध्ये भरती पुढे ढकलण्यात यावी, मात्र आज जर आपण विचार केला तर वाशिम जिल्ह्यामध्ये पाऊस नाही या ठिकाणी आपण बघू शकतो. मात्र सकाळपासून या ठिकाणी पोलिसांच्या भरती प्रक्रियेला जी आहे त्या ठिकाणी सुरुवात झाली आहे. जाणवी बघू आपण.
जी, धन्यवाद विशाल तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.